जिल्हा परिषद कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक जी होऊ घातली आहे ती बऱ्याच अर्थी चर्चे चर्चेचा विषय आहे. ही लढाई आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची अशी लढाई आहे. ही लढाई हुकुमशाही विरुद्ध शांतता अशीच ही लढाई आहे. आणि ह्या गावात जी अरेरावी चालली आहे, जी मी करेन तो कायदा, म्हणजे सर्व संस्था एकाच घरात, म्हणजे जर बघायला गेलं तर स्वतः जिल्हा बँक संचालक, जिल्हा एका पक्षाचे जिल्हा सरचिटणीस, नंतर आता जिल्हा परिषद उमेदवारी सुद्धा त्यालाच आहे, त्यानंतर भाऊ त्याचा उपसरपंच, मामाचा मुलगा ग्रामपंचायत सदस्य आणि त्याचा त्याची बायको पंचायत समिती सदस्य उमेदवार. म्हणजे बघायला गेलं एका घरात सहा पदं आणि फक्त कार्यकर्त्यांनी सतरंजी उचलायचे एवढंच कुठेतरी काम राहिलंय. आणि त्याच्यामुळे त्यांचेच कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. सर्वांनी लोकांनी इलेक्शन आमची वैयक्तिक राहिली नाही तर सर्वसामान्य जनतेची त्यांनी हे हातात घेतले आणि त्यांनी म्हटलं की कोणी असू दे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी जर मिळत असेल तर सर्व एकजुटीने आम्ही पाठीशी राहू. आणि त्याचा प्रत्येक तुम्ही पाहत आहात, प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही जातो तर शंभर शंभर कार्यकर्ते प्रचाराला करायला प्रचाराला उत्स्फूर्तपणे बाहेर पडत आहेत. कुठल्याही अमिषाला कुठलेही पैसे देऊन कुठलेही भाड्याचे कार्यकर्ते नाही आहेत, तर स्वयंस्फूर्तीने कार्यकर्ते आहेत. नाही तर कोणाला लोन दिलं, फोन लावून त्याला जबरदस्तीने बोलवलं, नाही तर कोणाला पैशाचा आमिष दाखवलं आणि त्यांना घेऊन फिरले, असे पदे कार्यकर्ते नस नसून सर्व स्वयंस्फूर्तीने कार्यकर्ते कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं या दडपशाही विरुद्ध बाहेर पडले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या नऊ तारखेला आमच्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघावर गुलाल ह्या आपल्याच तिन्ही उमेदवारांचा असेल.
सावंतवाडी शहर.
आमच्या विकास हा निरंतर प्रक्रिया आहे. आता गेल्या चार वर्षात जिल्हा परिषद अस्तित्वातच नाही, तरी पण विकास कुठे थांबला नाही. आमचं कसं आहे, शहर जर तुम्ही जसं म्हटलं की कोलगाव हा शहरीकरण होत आहे आणि झपाट्याने वाढत आहे, लोकांना ह्या मतदारसंघात शांतता पाहिजे. लोक म्हणतायत आम्हाला विकास नसला तरी चालेल एकदा, पण ह्या मतदारसंघात शांतता पाहिजे. म्हणजे घराघरात भांडणं, वाडीवाडीत भांडणं आणि आपण करू ती दडपशाही, हुकुमशाही लोकांना सहन होत नाहीये. म्हणजे जर एकंदरीत बघायला गेलं तर ग्रामपंचायतचे कर्मचारी यांच्या घरात झाडू मारायला असतात, ह्याच्या जिल्हा बँकचे कर्मचारी यांचे गाडीचे ड्रायव्हर आहेत. उद्या जिल्हा परिषदचे जर तुम्ही इलेक्शनमध्ये जिंकले तर यांची घरातली कामं असो घरगडी कसे करतील? म्हणजे ही जी विरोधी भावना, म्हणजे ग्रामपंचायत कर्मचारी हे खरे लोकांचे सेवक आहेत आणि ते प्रक ग्रामपंचायत पगार घेतात आणि यांच्या घरगुती कार्यक्रम करतात. हेड क्लर्क आहेत आमच्या ग्रामपंचायतीचे, ते पक्ष कार्यालयात बसून फॉर्म भरत असतात. म्हणजे अशा पद्धतीने जर लोकांसाठी सेवेमध्ये असलेले कर्मचारी यांच्या घरगडी कसे वावरत असतील तर लोकांमध्ये हा बराच अप्रो आक्रोश आहे आणि तो ह्या सगळ्या लोक जनशक्तीच्या माध्यमातून हा दिसत आहे.
कोलगाव जिल्हा परिषद मतदार.
मी सांगितलं की ही आपली इलेक्शन आहे, ही कुठल्या पक्षाविरुद्ध की कुठल्या व्यक्तीविरुद्ध नाही, ही एक प्रवृत्तीविरुद्ध लढाई आहे. म्हणजे जी प्रवृत्ती फोफावत आहे, म्हणजे कसं आहे, एक एक असा क्लास आहे की तो हाय क्लास म्हणून जातोय आणि आम्ही सर्वसामान्य रस्त्यावरचे कार्यकर्ते, म्हणजे कुठे म्हणजे आमचे बघायला गेलं तर कार्यकर्ते सर्वसामान्य आहेत, म्हणजे गल्लीतले कार्यकर्ते आणि एक हाय क्लास. तर तसं न होता बूट सुटाबुटात न फिरणारे, साध्या पोशाखात म्हणजे आपण फिरणारे सर्व कार्यकर्ते आहोत. आणि लोकांना जी हाय व्होल्टेज इलेक्शन तुम्ही म्हणता ते आमच्या असं कुठलं नाही की आम्ही अपक्ष आहोत, आम्हाला सर्व पक्षांचा पाठिंबा आहे. सर्व पक्षातले पदाधिकारी बघितलं तर आमच्या पाठीशी आहेत आणि ही सर्वसामान्य पक्षातले असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, सर्वसामान्य ग्रामस्थ असतील, यांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि त्या ह्याच्यावरच आमचा विजय हा निश्चित आहे.